पहिल्यांदाच आलेलो आहे. एवढं जवळ आपलं स्थान असून अंबाबाईचं मंदिर आपल्या कोळी बांधवांजू बांधलेलं आहे. तुम्ही बघू शकता, विराज माऊली तुम्हाला दाखवत आहे. तर इथे आपलं त्रिलोकीनाथाचं पण दर्शन होईल, अमर अकबर अँथनी. आणि पहिल्यांदा इथे पाऊल टाकलेलं आहे. आता दर्शन घेऊया. चांगली एकदम व्यवस्था केलेली आहे इथून भक्तांसाठी. आता आपण पहिल्यांदा दर्शन घेऊ, आनंद घेऊ. आणि ही तली आपल्याला मांडायची आहे इथे. अनिल नाकवा मामा काय बोलतात, आपल्याला तली मांडायची आहे, पहिल्यांदाच आलेलो आहे. अनिल मामा काय आता बोलत नाही आहे, सरा वशाल ते का सराम ते.
अंबा मातेला प्रार्थना करतो का ही नाकवा तली घेऊन आलेला आहे, त्याच्या बोटीला हवं तसं त्याच्या मनाप्रमाणे मच्छी भेटू दे आणि पुढे जाऊन दे आमचा नाकवा, हीच प्रार्थना करतो. जय अंबे माता.
आमच्या कोळी लोकांच्या धंद्याला सर्वांना, जे कोळी बांधव आहे त्यांच्या सर्व म्हणजे सर्वांच्या बोटींना धंद्याला बरकत येऊ दे, चांगलं मावरं भेटू दे आणि सगळ्यांचं कल्याण होऊ दे आणि चांगलं होऊ दे. बस हीच आम्ही प्रार्थना देवीकडे मागायला आलेलो आहे. कारण की आमचा मासेमारी व्यवसाय कमी झालेला आहे, तो कमी न होता येणाऱ्या पुढच्या काळात तो वाढू दे, भरपूर वाढू दे आणि लोकांना चांगल्या चांगल्या मच्छी खायला भेटू दे. चला आता आपण दर्शन घेऊया आणि पुढचा प्रवास तुम्हाला दाखवतो आता कसं मंदिर आहे, काय आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण. हे पातांचं नाही, हे पातांचं. हा, रामकृष्ण हरी.
रस्ता मस्त बनवलेला आहे.
मस्त बघ, असं एक चांगलं वाटतंय अंबा माताचं देऊळ बघून लय चांगलं वाटलं. या या असं बघूया दर्शन घेऊन. असं वाटलं नव्हतं आपले आणि आजूबाजूला हे असलं मोठं आयलंड असेल म्हणून देवी. बघूया आता थोडं जाऊन. हवेशीर आहे, बघू शकता मस्त. तेव्हा तो मड कोलीवाडा आता हे पातान ते सगळं.
येलकोट येलकोट सदानंदाचा, आय माऊलीचा, हरा हरा. उघडलेला आहे विराज माऊलीने. आता पहिल्यांदाच मस्त नवीन मंदिर बांधलेलं आहे आपल्या कोळी बांधवांजू. दर्शन घेऊया. मस्त एकदम वातावरण आहे इथे, बघू शकता, एकदम शांतीचं प्रतीक आणि पहिल्यांदाच आहे. तुम्हाला पण दाखवतो. अंबाबाईच्या नावानं चांग भलं.
बोला पुंडलिक वरदे
हरी विठ्ठल.
ज्ञानदेव, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु श्री तुकाराम महाराज की, अंबे मात की, देवी माते की, अर्धा देवी माते की, सीता देवी माते की, गावदेवी माते की. येलकोट येलकोट.
चला, असा पण आम्ही आपल्या बोटीतून आपल्या देवीला फेरा मारलेला आहे, पण पुन्हा एकदा फेरा मारून तुम्हाला आजूबाजूचा पण परिसर दाखवत आहे मी. इथून आलं आम्ही आणि आपला काशा आजूचं आपण जवळूनच दर्शन केलेलं. आता फेरा दाखवतो. त्रिलोकीनाथ म्हणजे इथे मस्जिद सुद्धा आहे आणि मंदिर आणि चर्च सुद्धा आहे. तर एकीकडे अमर अकबर अँथोनी, तुम्हाला तर सर्वांना माहितच आहे की देव हा सगळीकडेच आहे.
रामकृष्ण हरी माऊली. हे मंदिर म्हणजे आपले अंबा माता, कोल्हापूरची अंबा माता जी आहे तीच महालक्ष्मी अंबा माता, त्याचं दुसरं नाव अंबा माता आहे ते. आणि ही मड कोळीवाडा हे सर्व 4-5 गाव आहेत, त्यांनी मिळून ही स्थापना केलेली आहे या देवीची आणि त्या देवीला नाव अंबा माता असे नाव दिलेले आहे. आणि ते आज एवढं जागृतस्थान झालेलं आहे, खूप लांबून लांबून लोक दर्शनासाठी येतात. आणि हे मंदिर बांधण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले, नाहीत नाही तरी 6 ते 7 वर्षाचा त्यांचा कालावधी घेतला त्यांनी आणि त्यानंतर हे मंदिर पूर्णपणे उभारलं गेलं. आणि खूप छान असा देखावा आहे, सुंदर असं रहस्यमय वातावरण पण आहे इकडे बाजूला, चारी बाजूला पाणी आहे, बघण्यासाठी सुद्धा खूपच चांगलं आहे, तुम्ही पाहू शकता.
तुम्ही पाहू शकता बोटीसुद्धा आहे, कोळीवाडा समोर आहे, मड कोळीवाडा आहे आणि चांगल्या प्रकारे असं देऊळ बांधण्यात आलं. आम्ही सुद्धा आज म्हणजे आमचे वारकरी मित्रच आहेत माझे, तर त्यांनी मला आवाहन केलं की आपण जाऊया इकडे अंबा माताच्या दर्शनासाठी, तुझी होडी काढून बोट काढून जाऊया. तर मी कामाला होतो तरी पण मी त्यांना नकार दिला नाही आणि मी माझे दर्शनसुद्धा होईल यांच्यासोबत म्हणून मी सुद्धा तयार झालो आणि आज मी अंबा मातेचे दर्शन घेऊन खूप प्रसन्न झालो. धन्यवाद. पुढचं मार्गदर्शन करतील आपले मोनीश भाऊ.
तर रामकृष्ण हरी माऊली. तर ही आपली आंबवाव, इथे आंबवा असं म्हणतात, म्हणजे नावातच अंबादेवी आहे. हे बोलतात की आपले कोळी बांधव की भरपूर 100 वर्ष जास्त कालावधी गेलेले आहे, तिथून ही देवी इथे आलेली आहे. आणि कोल्हापूरची महालक्ष्मी आणि आताच 2 नोव्हेंबर आपलं उद्घाटन केलं भव्य मंदिरचं. मुक्तेश दादा बोलले तसे 5-6 वर्ष लागली आणि चांगली एकदम कामगिरी केलेली आहे. मंदिर एकदम सुंदर आहे, शांती आहे. तुम्ही एकदा येणार ना, तुम्हाला साक्षात कोल्हापूरच्या अंबाबाईंचं दर्शन होईल असं तुम्हाला वाटेल. तर तुम्ही नक्की या. आम्ही व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे इथे कसं यायचं, तर तुम्हाला ते नक्की कळेल. आता आपले दोन शब्द मी इथेच संपवतो आणि आकाश माऊलीला आहे दादा आपल्याला दोन शब्द सांगतील.
रामकृष्ण माऊली. सर्वप्रथम हरबादेवी ग्रामदेवी ट्रस्ट मड यांचे अभिनंदन व आभार मानणी करतो की इतका लांबचा प्रवास कोल्हापूरचा अंबाबाईचा कोणाला जायला भेटे, कोणाला नाही भेटत जायला, म्हणून इथे आंबवा इथे मूर्तीची स्थापना केली. त्यामुळे हरबादेवी ग्रामदेवी ट्रस्ट मड यांचे हार्दिक आभार व अभिनंदन. व आमचे यूट्यूबर मोनीश चिखले, प्रत्येक कुठे जायचं असलं, पंढरपूर असू दे, देहू आळंदी असू दे, जसे आंबवावर आलो या दुसऱ्या ठिकाणी कुठे पण, या आम्हाला सोबत सर्व पिक्चर व व्हिडिओ काढून आमच्या आठवण राखून ठेवते. तुम्हाला एक विनंती करतो, मोनीश चिखले यांना शेअर व लाईक करा, अजून करा सर्वांजू आणि हा व्हिडिओ पहा. पुढे पण तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ तो दाखवेल. धन्यवाद. अंबा माते की जय.
आई एकवीरा माते की जय.
माऊलीचा आज एकविराईचा.
आम्ही जोराशी डोंगरावर येताव ग आई, तुझंच दर्शन घेताव. आम्ही जोराशी येताव ग आई तुझंच दर्शन घेताव. आई एकवीरा आईलो तुझे दारा, आई एकवीरा आईलो तुझे दारा. तुझे पायथ्याशी माथा टेकिताव ग आई तुझंच दर्शन घेताव. तुझे पायथ्याशी माथा टेकिताव ग आई तुझंच दर्शन घेताव. आई एकवीरा आईलो तुझे दारा, आई एकवीरा आईलो तुझे दारा. आई एकवीरा आईलो तुझे दारा, आई एकवीरा आईलो तुझे दारा.
चला, चर्चचं पण दर्शन झालेलं आहे. चर्चला ताळं असल्यामुळे आतमध्ये जाता आलं नाही, लांबूनच दर्शन घेतलेलं आहे. आता जाऊया आपण मस्जिदीमध्ये. ला इलाह इल्लल्लाह मोहम्मद रसूल रसउल्ला. आता आपण तिथे सुद्धा दर्शन घेऊया व्यवस्थित, कारण की अमर अकबर अँथनी एकच आहे. सर्व त्रिलोकीनाथ तिन्ही लोक एकच आहे. आता दर्शन घेऊ आणि तुम्हाला पण मस्जिद सुद्धा दाखवू आपण. रामकृष्ण हरी. बघू शकता गोडे पाणीची बाव. तर मित्रांनो, ही कहावत ऐकली असेल, चर्च मंदिरमध्ये कधी कधी ताळे असतात, पण मस्जिदीमध्ये कधीही ताळा नसतो. आणि त्याच मस्जिदमध्ये आम्ही आलेलो आहे दर्शनासाठी. बघू शकता तुम्ही. माऊली दरगाही हजरत दरगाह हजरत सय्यद निजामुद्दीन हुसेन शाह.
आईलो तुझे दारा.
बघू शकता इथे चारे बाजूला खारं पाणी आहे आणि तिथे निसर्ग गोर पाण्याची आपल्याला बावडी आहे. आणि विराज माऊलींनी 1 रुपये टाकीतलेला आहे आणि विश मागितलेलं आहे त्याच्या फ्युचरसाठी, त्यांची विश नक्की पूर्ण होईल.
बघ पाणी तर दाखव.
रुपया टाकला. मुक्तेश दादा, हे पाणी गोरं आहे ना एकदम?
हा, एक पिऊन बघ.
टाकून बघते तर बालडीन वरीला आता बघूया.
या फिल्टर होऊन मग ते नंतर वापरीत याच पाण्याचा वापर होतो. इकडे राहतात, तिकडे आपल्या दर्गा आहे त्याला सांभाळ करतात, तिकडे ते आहेत काय त्याला बोलतात त्यांचे, ते सर्व सांभाळ करतात. आणि पाणी आहे ते खूप मस्त एकदम आहे, गोड पाणी.
गोड पाणी आहे, गोड.
आणि याचंच फिल्टरेशन होऊन त्या टाकीमध्ये जाते आणि तेच त्या पाण्याचा वापर करतात. म्हणजे बघा तुम्ही, चारी बाजूला खारं पाणी आहे आणि त्याच्यामध्ये बावडी खोदून ठेवलेली आहे, पण ते एवढं गोड पाणी आहे ना, म्हणजे आपण जे पितो ना तसंच पाणी आहे सेम. फक्त ते थोडा कचरा वगैरे आहे तर त्याचं पाणी फिल्टर करून ते पितात.
बघू शकता कसं फिल्टर होते पाणी. आणि विराज आपले रीलवर रील बनवत आहे. बघू शकता मस्जिद आहे हे. बघू शकता इथे सुद्धा शांती आहे एकदम मस्त. बसायला सीट आहे विश्रामसाठी. पाण्याची टाक्या फिल्टर होऊन येतात मगाशी मुक्तेश दादांनी म्हटल्याप्रमाणे. आणि ह्या सुद्धा मंदिराला फेरा झालेला आहे. मंदिर मस्जिद एकच आहे. आणि मस्तपैकी सर्वांचा मी दर्शन घेतलेलं आहे. आणि हा निसर्ग बघू शकता तुम्ही, निसर्ग. 12:30 वाजलेले आहे. भर उन्हामध्ये आम्ही दर्शन घेतलेलं आहे त्रिलोकीनाथाचं. ते वॉशरूमची सुद्धा सुविधा आहे, तर काळजीपूर्वक त्याचं सुद्धा टेन्शन नाही इथे तुम्हाला.
चिंबोरी असती आवरा उदा नका दोरी हो.
चिंबोरी असेल का बोललो समजलं ना गाडी किती.
तर आकाश माऊली दादा, त्रिलोकीनाथाचं दर्शन आपलं झालेलं आहे.
या नाही
आता कसं वाटतंय आपला प्रवास एकदम व्यवस्थित झाला?
जोर बोलला काय चिंबोरी मी असं
हा प्रवास एक यादगार राहील आपला, कारण की पहिल्यांदाच मला वाटते की तिन्ही समाजाच्या व तिन्ही धर्माच्या देवळात मंदिरात आम्ही प्रवेश केला. मंदिर, चर्च व दर्गा ह्याच्यात प्रवेश केला व प्रार्थना केली व आपली अंबाबाई मंदिर आहे हिला प्रार्थना केली सगळ्याची धंद्या पाण्याला यश लागू दे, कारण की पाण्याच्या मधीत हे मंदिर उभारलेलं आहे. हरबादेवी ग्रामपंचायत ट्रस्ट मड यांच्या संस्थेने हे मंदिर उभारलेलं आहे अंबामातेचं.
पाण्याच्या मध्ये आहे आंबवा करून जे ठिकाण आहे आपलं, इथे तिन्ही मंदिरं आहेत, चर्च आहे, दर्गा पण आहे. आपण आंबा मातेला प्रार्थना करतो की सर्वांचे कोळी लोकांचे धंदे पाण्याला यश मिळू दे. सध्याची धंदा पाणी सर्वांना दाबलेला आहे, खाली पडलेला आहे, तो उठू दे आणि सर्वांना <laughs> यश देऊ दे. आणि मोनीश चिखले यांचेसुद्धा आभार की आम्हाला सर्व काही बघायला भेटते व सर्व ठिकाणी आमचा एक छोटासा ग्रुप झालेला आहे. मोनीश चिखले, केदार दांडेकर, विराज, अनिल, मुक्तेश, मी असे आम्ही सर्व ठिकाणी जातो. संदीप भांजीसुद्धा असतो. तरी मोनीश चिखले यांना शेअर व लाईक करा, सर्वांना विनंती करतो. आणि हा व्हिडिओ पहा, याचे पुढे पण तुम्हाला व्हिडिओ नेक्स्ट ट्रिप आमची अलिबाग आळंदी यात्रा बोलतात, तिथे विठोबा यात्रा आहे अलिबागला, तिथे आम्ही जाणार आहोत. त्याच्यावर तुम्हाला सर्व मोनीश मार्गदर्शन करतील व सर्व दाखवतील यात्रा कसा असते अलिबागला. धन्यवाद माऊली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली. आता आपण सर्व दर्शन झालेलं आहे आपलं. आता जाऊया, थोडंसं भोजन वगैरे करूया.
थोडं भोजन.
थोडंसं पेटपूजा झाल्यावर आपण मग आपण परतीला जाऊ. इथे संध्याकाळी आलो असतो तर मस्त सनसाईट मस्त व्हिडिओ पाहायला भेटला असता, पण आम्ही दुपारी आलो, जसा माऊलीचा बुलावा आला आणि दर्शन मस्त एकदम मस्त झालेलं आहे दर्शन.
हा, मस्त वाटलं सनसेट.
आता जाऊया आणि थोडंसं भोजन करूया आणि नंतर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी. दर्शन करून व्यवस्थित आलेलो आहे पुन्हा मंदिरात.
खाता नका ना लागू.
परिसर स्वच्छ
हे खाली दाखव असं. हा,
काय धरगेन बसलो असतो खावाला. खुर्च्या बिरच्या होत्या होय.
काय हे तो खुर्च्या पाहिजे.
हे खुर्च्या बिरच्या होत्या ताई.
सर्व भरतो आणि मंदिराच्या बाहेर जाऊन आम्ही भोजनाला बसू, कारण की नवीन मंदिर बांधलेलं चांगलं नाही वाटत इथे भोजन करणं. तर आता आम्ही मंदिराच्या बाहेर जाऊन हे भोजन करू आणि परतीला जाऊ. रामकृष्ण हरी. अनिल नाखवा ये दादा, मुक्तेश नाखवा, चला भोजनाला मस्तपैकी एक जागा बघूया.
चप्पल नाही, चप्पल नाही, बाहेर निघालाय चप्पल.
डाव दे, चमचा दे,
वाटाण्याची भाजी.
हे अंग मारा, कोण व्हेज कोण आहे, नॉन व्हेज कोण आहे?
<laughs> मावऱ्यात जेवण या जेवायला.
खुर्ची नाही दिली.
चला जेवायला या. आता जेवायच्या आत हे करू.
नाही, याला माया बसेल नाही माया.
दोन प्लेट दे बस.
लेट काय हान?
हाताने बनवलेलं आहे आपल्या आकाश माऊलीने. जबरदस्त टेस्ट येत आहे. हॉटेलाचं जेवण फेल आहे. काय बोलते मुक्ती दादा, टेस्ट कशी आहे?
घरगुती जेवण, घरगुती टेस्ट, गरजच नाही. दोन घास जास्त, भाकऱ्या, पाव सगळं.
आणि केदार दादा माऊलीने पनीरची भाजी आणि भाजीची
जेवायला
सेवा केलेली आहे. रामकृष्ण हरी. आता सगळं भोजन करतो, जबरदस्त आहे.
वाजव टिंगाल्या, वाजव र घुमटा, निवटा बाटलीचे काढ तर चिमटा. वाजव टिंगाल्या, वाजव र घुमटा.
चला, परतीचा प्रवास आता चाललेलो आहे आपल्या वेसावे गावात. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
मदिन बोंबील नाचविते बावटा. जाऊ चला, जाऊ चला गोराईला, गोराईला, दर्या किनारी पिकनिकला.
चला चला.
हे जाऊ चला जाऊ.
हा मुक्तेश माऊली, आता 2 दिवसानंतर ती जाळं टाकलेली आहे तुम्ही, ती पुन्हा वराल तर नक्की मावरं येईल. आणि जर मावरं आलं तर इंस्टाग्रामवर मी वेसावकरला मेन्शन करायला विसरू नको मावरं. रामकृष्ण हरी. मेन्शन करणार ना मावरं त्या जाळ्याचं?
हो हो, बस बस, ज्यादा मत कीच.
चला, बाय बाय बाय. परतीचा प्रवास. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. नाखवा निघाला गो, निघाला वारांडोलीला.
वेसावे गावाची गो, गावाची हाय सावली, आई माझी हिंगला देवी, हिंगला देवी माऊली. वेसावे गावाची गो, गावाची हाय सावली, आई माझी हिंगला देवी, हिंगला देवी माऊली.